काढू नको. ए ग बस.
रिचू, रिचू, गबस.
ग बस. माझ्यावर आवाज चढून बोलायचं नाही. आवाज कमी करायचा. आ
गप.
सॉरी बोल, सॉरी बोल,
सॉरी बोल, सॉरी.
सॉरी बोल. काय ग बस, तू गप.
कोणाला गप म्हणते? कोणाला गप म्हणते रिचू? रिचू, कोणाला गप म्हणते?
आता मी घेणारच नाही रिचाला, नाही घेणार मी. मी रागावले आता तुझ्यावर. काय बोलते तू? हा
नाही नाही. ए पोगी, काय समजत नाही काय बोलते तू? रिचू, समजत नाही काय बोलते, काय बोलते सम
लागल लागल मम्माला लागल. का मी बोलायचं नाही? नाही बोलायचं? जाऊ मी, जाऊ मी गावाला, गावाला जाऊ मी?
<laughs> हा भाऊ, भाऊ.
हो, मी सॉरी म्हटलीस तर आता खाऊ देणार नाही तर देणारच नाही. बस नाही, सॉरी बोललीस तरच खाऊ देणार.
ओके.
आता मामाला घेऊन जाणार मी गावाला आईकडे. बस तू आणि डॅडू इथंच. काय बस नाही, जेवण करून तुमचं तुम्ही खायचं मग. हा कस चालतंय ना?
ओके बोल. हा बोल, हा बोल.
आप म्हणतंय <laughs> जेवणाचं म्हणल्यावर आप म्हणतंय आकाश. <laughs> राजूला आप म्हणतंय. मी.